आपण हजारो वेळा म्हणतो बघा, क्लिकबेट नाही आहे किंवा मी असा क्लिकबेट करून तुम्हाला माझ्या व्हिडिओवर थांबवत नाही आहे. आपण आपल्या प्रेमाला आपण म्हणत असतो की मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, असं झालं तर तसं, तसं झालं तर असं. आणि मग कधी कधी विचार पडतो की जेव्हा आपण एखाद्या मुलीला आपल्या घराची लक्ष्मी बनवतो, म्हणजे आपण बघा ना, आता मी मराठीत बोलतोय म्हणजे आपल्या इकडं लक्ष्मीच म्हणतात की एखाद्या आपण मुलीवर प्रेम केलं आहे, तिला म्हटलं की नाही मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, तर आपण तिला घरातली लक्ष्मीच म्हणतो. आणि आपल्या घरातल्या लक्ष्मीला जर आपण नाराज केलं असेल किंवा आपण जर तिला विचित्र असे शब्द बोलत असेल तर आपल्या घरात लक्ष्मी कशी येईल, मला हेच कधी कधी कळत नाही. नकळत किंवा कळत न कळत अशा गोष्टी फार होतात की आपण त्यांना वाईट साईड बोलतो, जेणेकरून आपल्या घरात येणारी लक्ष्मी आहे ती आपल्यापासून वंचित होऊन जाते, ती नाराज होऊन जाते आणि पुन्हा मुलं म्हणतात की माझी सक्सेसच मिळत नाही आहे. कारण तो ते मुलीला लक्ष्मी बनवतो, ज्या मुलीला विचार करतो तिच्यासोबत राहण्याचा, तिच्यासोबत स्वप्न जगण्याचा, तिच्यासोबत आयुष्य जगण्याचा, आणि तिला जर तुम्ही त्रास देत असेल तर नक्कीच आठवण करून बघा. जर माझे शब्द तुम्हाला नक्कीच आठवतील. एक मुलगा जो होता, आपण ते एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यावर होतं की आपल्या घरातल्या लक्ष्मीला त्रास दिल्यानं आपल्या खिशातली लक्ष्मी आपल्याकडे येत नाही. असंही खूप गोष्टी होतात बरं. पण तुम्ही आपण काय होतो, न कळत न कळत अशा गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायला लागतो. पण असं कधीही होऊ देऊ नका. ज्याला ज्या गोष्टीला आपण आपल्या घरातली लक्ष्मी मानतो, ज्याला आपले लक्ष्मी मानतो, ज्या मुलीला आपली लक्ष्मी मानतो, तिला कधीही वाईट बोलायचं नाही. मग तुम्ही म्हणताल मग तिचं चुकलं तरी आम्ही तिला बोलायचंच नाही का, जेणेकरून आमच्या घ खिशातली लक्ष्मी टिकली पाहिजे? नाही, चूक असेल तर तिला चुकीला माफी नाही असं मीही म्हणत नाही, पण चुकीला माफी असते. पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बोलणं, शिवीगाळी करणं, मारहाण करणं काही पुरतं ठीक आहे यार. प्रेमाप्रेमामध्ये चालू असतं, भांडण कोणत्या गोष्टीमध्ये होत नाही, भांडण सगळ्या गोष्टीमध्ये होतं. पण ते भांडण करण्याची एक स्टेप असते बघा, ती अशी खूप लिमिट सोडून लिमिट क्रॉस नाही झाली पाहिजे. त्या लिमिटमध्ये जेव्हा भांडण होतात ना, तेव्हा असं वाटतं की नाही ठीक आहे, भांडण भांडण जा भांडण भांडणाच्या जागेवर असलं की ठीक वाटतं, पण त्याची थोडीशी लिमिट वाढली की ती अचानकली असा स्फोट झाल्यासारखा होतो. जेणेकरून मला मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जर तुम्ही तुमच्या घरातल्या लक्ष्मीला थोडीशी शिवीगाळ करत असेल, मारहाण करत असेल, ज्याला तुम्ही तुमच्या घरातली लक्ष्मी बनवतायत, बनवायचा विचार करतायत, त्या मुलीला जर तुम्ही त्रास देत असेल तर तुमच्या खिशातली लक्ष्मी मला वाटत नाही तुमच्याकडे येईल. हात जोडून वेळ हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती की त्या लक्ष्मीला नाराज करू नका, जेणेकरून तुमच्या खिशातली लक्ष्मी तुमच्या खिशात पुन्हा आली पाहिजे. तिला असं येण्याकरिता असं वाटलं नाही पाहिजे की नाही भाऊ, इथं आपला जिथं आपला मान आहे तिथं आपण जावं, जिथं आपला अपमान आहे तिथं आपण जाऊ नये. मग तुम्ही काय करायचं तर नक्कीच या गोष्टीवर थोडासा विचार करायचा. आपल्या एक थेंब प्रेमाचा यूट्यूब चॅनलला Subscribe करून घ्यायच्या. अशाच थोड्याशा नवीन नवीन आणि प्रेमाच्या गोष्टी ऐकण्यासाठी, ज्या प्रेमाच्या विहिरीत आपण थोडंसं आत्ताच चालू केलं आहे, जेणेकरून मला समजत नाही आहे की नेमकं काय टाकावं. तुम्हाला काही जर वाटत असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. वाईट कमेंट असेल, चांगली कमेंट असेल, जसं वाटतं तसं कमेंट करा, जेणेकरून माझ्यापर्यंत तुमची कमेंट जेव्हा आली तेव्हा मलाही कळेल की नेमका तुम्हाला काय पाहिजे आणि मला काय द्यायचं आहे. समजतंय ना? तर मला फक्त आजचा मुद्दा एवढा होता की घरच्या लक्ष्मीला ज्यावेळेस त्रास होतो त्यावेळेस आपल्या खिशातली लक्ष्मी येत नाही. धनलक्ष्मी येण्यासाठी घरची लक्ष्मी जेव्हा चांगली राहील तेव्हा धनलक्ष्मी ही तुमच्या खिशात आपोआप यायला लागेल. बस असाच आशीर्वाद तुमचा राहू द्या. घेऊन येऊयात नवीन व्हिडिओ. तर ते तोपर्यंत बाय बाय, टाटा.